नमस्कार. मराठी नववर्षाचा पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा हा सण मोठ्या आनंदात, चैतन्यमय वातावरणात सर्वत्र साजरा होतोय आणि आजच्याच पहिल्या दिवशी कोल्हापुरातल्या अंबाबाई मंदिरात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय की पहिल्या दिवशी देवीचं दर्शन घेण्यासाठी हे भाविक गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर देवीच्या दर्शनाने वर्षाची सुरुवात असेल ती करण्याची भावना प्रत्येक भाविकाची असते आणि त्यामुळेच प्रत्येक भाविक या ठिकाणी येत असतो. फक्त कोल्हापूरच नाही तर महाराष्ट्र राज्यभरातून, राज्याबाहेरून देखील हे दर्शनासाठी भाविक येत असतात आणि आपल्या मनोकामना देवीचरणी मांडत असतात. आपल्याबरोबर काही भाविक आहेत. कुठून आलायत, काय सांगा?
कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर.
नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या खरं तर शुभेच्छा तुम्हाला. काय सांगाल, देवीच्या दर्शनाने वर्षाची सुरुवात केली?
वर्षाची
मराठी वर्षाची सुरुवात देवीच्या दर्शनाने केलाय, काय सांगाल? झालं दर्शन?
हो, खूप छान झालं दर्शन.
काय देवीकडे मागणी असेल, काय?
काही नाही, आता आमचं नवीन लग्न झालं म्हणून आम्ही हेच मागितलंय की आमचा जो पण संसार आहे तो व्यवस्थित चालू दे.
देवीच्या आशीर्वादाने नवीन वर्षाची सुरुवात झाली की इथून पुढे आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुरुवात चांगली.
नक्कीच नवीन वर्ष, मराठी नववर्षाची सुरुवात आहे, त्यामुळेच पारंपरिक वेशभूषेत असतील किंवा सगळेजण भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. बाहेरच्या राज्यातून काही जण आलेले आहेत. कुठून आलायत, काय मराठी येते? कहाँ से आए हो?
गुलबर्गा.
हाँ?
कलबुर्गी.
कर्नाटक से आए हो. गुड़ी पाड़वा है, नए साल की शुरुआत है, मराठी नए साल की शुरुआत है, दर्शन देवी का लिया है, क्या बताएंगे?
अभी नहीं किया, अभी जाने वाले हैं, अभी अभी आए.
के लिए आए?
दर्शन के लिए आए.
क्या भावना है आपकी, क्या बताएंगे? गुड़ी पाड़वे के अवसर पर आप दर्शन लेने आए हैं.
ಮನಃಶಾಂತಿ ಇರುತ್ತಂತ ಬಂದಿದೆ.
तर मनशांतीसाठीच या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविक आलेले आहेत आणि खरं तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने देवीच्या मंदिर परिसरामध्ये देखील गुढी उभारण्यात आलेली आहे. सूर्योदयाच्या वेळी देवीची जी काकड आरती झाल्यानंतर, सगळ्या विधिवत पूजा पार पडल्यानंतर या ठिकाणी मंदिराच्या आवारात ही गुढी उभारण्यात आली आहे. संध्याकाळपर्यंत ही गुढी उभी केली जाईल आणि याच आनंदमय वातावरणात, सर्वत्र भक्तिमय वातावरणात मंदिर परिसरातही प्रसन्न असं वातावरण बघायला मिळतंय. खरं तर देवीची जी काही विधिवत पूजा झाल्यानंतर या ठिकाणी भाविक दर्शनासाठी गर्दी करतायत. हे दरवर्षीचं चित्र या ठिकाणी यंदाही बघायला मिळत आहे. Mahasatta Live साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.